नमस्कार मित्रांनो, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी आदित्य स्वागत करतो. तर आज गणपतीचा जो पाचवा दिवस आहे तो आमच्या गावी संपूर्ण गावामध्ये प्रत्येकाच्या घरात आरती केली जाते. वेगवेगळे ग्रुप असतात, त्याआधी वेगवेगळ्या भावकीचे ग्रुप असतात, पण आज विसर्जनाच्या आदल्या दिवशी सगळीकडं आरती केली जाते वाडीमध्ये. तर आज आपण सगळ्या वाडीतील गणपतींचं दर्शन घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गोप्रो आहे. तेव्हा बॅग कुठे ठेवलेलं मग?
तेव्हा नव्हता, आपण गेलेलो तेव्हा नव्हता.
नाही नाही,
बॅग वगैरे बाहेरच ठेवलेले आम्ही.
दिला आणि कुठे ठेवायला दिला?
और कुठे बॅग ठेवायला दिला नव्हतं त्यांनी, बाहेरच ठेवायला दिला.
गणपती विसर्जन करायला या पाहिजे. हो.
गणपती बाप्पा
मोरया.
तू आलायस का एका तरी भजनाला? तू सांग मला तर तुला दिसन मी. तू एका जरी भजनाला हजर झाला असत ना तरी तुला मी दिसलो असतो. हा?
मी लास्टला येतो ना.
हा, मग तेच मी काय बोललो, तू आता मला सांगतो, मी आलोय लवकर.
नरम आहे.
सांगितलं त्याला.
आता.
अरे तू कोपऱ्यात उभा राहायला पाहिजे रे.
हम्म?
तू मध्ये जा, तू उभा हा, बरोबर सगळं दिसलं पाहिजे ना तुला.
कोपऱ्यात. धुवून टाकाय.
योग तुझा घडावा, तुझे कारणी माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता
पडदे.
तर मग ते वाजत नाही तर असंच वाजवायचं वाटतं गडबड गडबड गडबड.
तुला लगेच सर्व तुला लगेच ओळखतात.
मजा नाही होत याची.
असा मुलगा
गणपती आमचा मोठा होता ना, त्यामुळे मोठं बनवलं.
हे पण घे पेढा उघडा तो.
पण त्याचा भारी वाटतं
तो उघडा पेढा घे तो वरती आहे तो.
म्हणजे तो घरी बनवलाय.
घे ना, हा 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 घे तो पण.
नाटके नाही करायची.
पड पाया.
आता घरात जाऊन घेऊन आला वाटते.
होय,
बघत ना मगाशी इथं आलेला.
लक्षात नाही माझ्या.
हे धर बाबू.
दादा हॅलो
धर.
भालूश लाया होय.
त्याच्यामध्ये जरा मिरची टमाटा वगैरे टाकला असतास ना.
एक नंबर.